लग्न झालेली मुलगी माहेरी आली की तिचं लाड केले जातात, हवे ते हट्ट पुरवले जातात, तिच्यावर माया केली जाते. कारण तिकडे गेल्यानंतर तिच्या कामाचा व्याप वाढलेला असतो. त्याच्यामुळे ती मुलगी एकदा का माहेरी आली की तिचे सगळे लाड हट्ट या ठिकाणी पुरवले जातात. परंतु एका घरामध्ये असलेले छोटे छोटे वाद हे कधी एकदा उग्र रूप धारण करतील, या छोट्या वादांचा परिणाम फार मोठा होत असतो, हे या घटनेमधून आपण बघणार आहोत. नमस्कार, Karnama Marathi crime storyमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आता घरामध्ये मुलगी जन्माला आल्यानंतर सगळ्यांना आनंद होत असतो. दुडूदुडू चालणं, बोबडे बोल, हे सगळं बघून सगळेजण आनंदी होत असतात. तिच्या असण्यामुळे त्या घराला चैतन्य आणि सौभाग्य लाभलेलं असतं. अशामध्येच ती मुलगी कधी ना कधी तिचं माहेर ओलांडून सासरी जाणार आहे या विचारानेच तिचे प्रत्येक दिवस हा तिच्या माहेरी लाडामध्ये जात असतो, प्रेमामध्ये जात असतो, कोड कौतुकामध्ये जात असतो. ही घटना आहे सांगलीमधली. सांगलीमधलं कवठे महाकाळ हा भाग आहे. याच्यामध्ये शिंदे कुटुंब राहत आहे. या कुटुंबामध्ये बाळा शिंदे, त्यांची पत्नी शांताबाई, त्याचबरोबर त्यांचा मुलगा रोहन आणि मुलगी रितू असं हे चौकोनी कुटुंब आहे आणि सुखी कुटुंब आहे. यामध्ये रितू जी आहे, या रितूचं लग्न झालेलं आहे आणि ती तिच्या सासरी नांदायला गेलेली आहे. परंतु ती तिच्या माहेरी अधूनमधून येत जात असते. प्रत्येक मुलीला तिचं माहेर हवं हवंसं वाटत असतं, तिला माहेरी जावंसं वाटत असतं. कारण माहेरी गेल्यानंतर त्यांना थोडं काम कमी पडतं, माहेरी त्यांना आनंदात दिवस घालवायला मिळतात. सासरसारखी जबाबदारी माहेरी आल्यानंतर त्यांच्याकडे येत नसते. यामुळे या मुली माहेरी येण्या जाण्यासाठी कायमस्वरूपी उत्सुक देखील असतात. अशामध्येच ही रितू आहे. रितू 12 मार्च 2024च्या दिवशी ती तिच्या माहेरी आलेली आहे. आता माहेरी आल्यानंतर काय असतं की त्यांच्या ज्या आया असतात, या मुलींच्या आया, या काहीतरी वाळवण, कुरडया, पापड अशा स्वरूपाची कामं या ठिकाणी काढत असतात. आता सकाळी उठल्यानंतर ही सगळी कामं करून घ्यायची, दुपारी थोडासा आराम करायचा, संध्याकाळी परत मित्रमैत्रिणींकडे गप्पा गोष्टी करायच्या, TV बघायचा, असा हा माहेरी आल्यानंतरच्या मुलींचा दिनक्रम असतो. तर हिच्या माहेरपणामध्ये यावेळेला या मुलीच्या आईने, या रितूच्या आईने हाच घाट घातलेला होता की वाळवण, पापड, कुरडया यांचा बेत होता. त्याच्यामुळे ही मुलगी दुपारपर्यंत या कामांमध्ये व्यस्त असायची. संध्याकाळच्या वेळी ही मुलगी तिचा वेळ तिच्या आवडीच्या सिरियल बघण्यामध्ये घालवत असायची. असा हा तिचा नेहमीप्रमाणे दिनक्रम चालू होता. याच्यामध्ये तारीख होती 19 मार्च 2024, संध्याकाळी 6:30ची वेळ. रितू तिच्या घरी तिच्या माहेरी आलेली असल्यामुळे ती TV बघत होती, तिच्या आवडीच्या सिरियलचा ती आस्वाद घेत होती, आनंद घेत होती. अशाच वेळेत तिचा भाऊ रोहन त्या ठिकाणी आलेला आहे आणि हा सगळा काळ आहे, हा IPL आणि ह्या सगळ्या मॅचेसचा काळ आहे. प्रत्येकाला TV बघायचा असतो, मॅचेस बघायचे असतात आणि एका घरामध्ये एक TV असतो, काही घरामध्ये 4 माणसं असतात, 6 माणसं असतात आणि या प्रत्येकाची चॉईस वेगळी असते, प्रत्येकाची आवड निवड वेगळी असते. याच्यामध्ये मग काय झालेलं आहे की या रोहनने त्याची बहीण रितू हिच्याकडे या रिमोटची मागणी केली आणि आता बहीण आणि भावाचं नातं कसं असतं, बहीण भावाचं नातं एवढं गोड असतं की बहिणीने भावाकडे काही मागावं, भावाने बहिणीकडे काही मागावं आणि त्यांच्या छोट्या छोट्या गोड अशी भांडणं आणि हे सगळं बघून म्हणजे अतिशय प्रत्येक घरामध्ये घडणारी घटना आहे. आपण प्रत्येकजण या घटनेशी रिलेट करू शकतो की बहीण भावाची भांडणं ही अतिशय कॉमन गोष्ट आहे, प्रत्येक घरातली सर्वसाधारण गोष्ट आहे. एखाद्या वेळी मोठा भाऊ असेल तर तो बहिणीला रागात घेत असतो, मोठी बहीण असेल तर ती भावाला रागवत असते, वेळप्रसंगी मारत असते, ती तिच्या आईचा रोल या ठिकाणी पार पाडत असते. त्यामुळे अशा स्वरूपाची जी भांडणं असतात ही भांडणं खरं तर कॉमन म्हणायला पाहिजेत, कारण या बहीण भावाच्या भांडणाकडे कौतुकाने बघण्याची आपल्याकडे पद्धत आहे. अशी जरी भांडणं झाली तरी प्रत्येक जण याच्यामध्ये कोणी लक्ष देत नसतं आणि याला अतिशय सर्वसामान्य रूप आहे असं समजलं जातं. अशामध्येच रितू सिरियल बघत असताना या भावाने रिमोट मागितल्यामुळे मग यांच्यात थोडंसं भांडण झालंय आणि हा तिचा भाऊ रागवलेला आहे, तिला तो शिवीगाळ करतोय आणि त्याच्यामुळे मग तिला राग आलाय आणि तो रिमोट तिने त्याच्या हातामध्ये दिलेला आहे आणि ती तिथून तडक बाहेर निघून गेले आणि ती बाहेरच्या कट्ट्यावर जाऊन बसलेली आहे. आता ही जाऊन बाहेरच्या कट्ट्यावर बसले, परंतु याचा राग शांत झालेला नव्हता आणि हा त्या ठिकाणी बाहेर आलेला आहे. आता भांडण आहे, बहीण भावाचं भांडण आहे. घराघरामध्ये असणारे बहीण भावाचं भांडण हे नेहमीप्रमाणेच असतं, कॉमन असतं. याला कुठल्याही प्रकारे उग्रवाद नसतो, याला कोणत्याही प्रकारे कायमस्वरूपी राग नसतो. या छोट्या छोट्या गोष्टींवरून, वह्या पुस्तकांवरून किंवा काही खाण्याच्या पदार्थांवरून अशा प्रकारे भांडण होणे आणि ते परत मिटणे, एकत्र येणे ही प्रत्येक कुटुंबाची रीत आहे. पण हा रोहन या ठिकाणी घरातून बाहेर आलाय, त्याने त्या ठिकाणी बघितलंय की त्याची बहीण कट्ट्यावर बसले, त्याने पुन्हा त्या ठिकाणी तिच्याशी भांडण उकरून काढलंय आणि शेजारी पडलेले 4-5 दगड त्याने हातात घेतले. त्या दगडाने त्यांनी त्याच्या बहिणीवर हल्ला केलाय, तिच्या डोक्यावरती, तिच्या चेहऱ्यावरती त्याने दगड मारलेले आहेत. या ठिकाणी ती रितू ओरडते आणि विवळते. या ठिकाणी हे सगळं बघून मग काही शेजारी त्या ठिकाणी आलेले आहेत, तिचे आई वडील त्या ठिकाणी धावत आलेले आहेत. आता त्यांनी बघितलंय की आपल्या मुलीच्या डोक्यातून, चेहऱ्यावरून रक्त येत आहे, त्याच्यामुळे ताबडतोब 108 क्रमांकावर डायल करून त्यांनी ॲम्ब्युलन्स बोलावून घेतलेली आहे आणि तातडीने तिला प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी दाखल केले. परंतु ती उपचारांना त्या ठिकाणी साथ देत नसल्यामुळे पुढील उपचारासाठी तिथल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये तिला भरती केले, परंतु त्या ठिकाणी तिची प्राणज्योत या ठिकाणी मालवलेली आहे. यामुळे त्यांच्या वडिलांनी, या रितूच्या वडिलांनी त्यांचा रोहन हा जो मुलगा आहे याच्या विरोधात पोलिसांमध्ये तक्रार दाखल केलेली आहे. पोलिसांनी गुन्हा रजिस्टर क्रमांक 206/2024 अंतर्गत गुन्हा नोंदवून घेतलेला आहे. भारतीय दंडविधान कलम 302, 326, 504 अन्वये गुन्हा दाखल करून रोहनला अटक करून घेतलेली आहे. याला 3 दिवसाची न्यायालयीन कोठडी दिलेली आहे आणि याच्याविषयी police अधिक तपास देखील करत आहेत. आता ही संपूर्ण घटना ही प्रसारमाध्यमांमधून आलेली होती, त्याप्रमाणे मी तुमच्यापुढे मांडलेली आहे. याच्यामध्ये पोलिसांच्या मार्फत अधिक तपास देखील चालू आहे. ही घटना मांडण्यामागचा उद्देश कोणालाही दुखवण्याचा नसून फक्त आपल्या सगळ्यांमध्ये जागृती निर्माण करण्याचा आहे. या संपूर्ण घटनेमधून आपल्याला काय शिकायचं आहे, तर ज्या ज्या वेळेला घरामधली भांडणं असतात, ही भांडणं कुठल्या वेळी कुठल्या विकोपाला जातील हे आपण सांगू शकत नसतो. वरकरणी सोपी वाटणारी वरकरणी सहज साधी सोपी वाटणारी एखादी घटना एखाद्या वेळेला एवढा मोठा उग्र रूप धारण करून घेऊ शकते हे आपण सांगू शकत नाही. आपल्या लहानपणापासून एक गोष्ट आपल्याला सांगण्यात आलेली असते की जर का तुम्हाला राग आला तर 100 पासून ते 1 पर्यंत उलटे आकडे मोजा, तुमचा राग आपोआप शांत होईल. आणि ज्या वेळेला राग असतो त्या रागामध्ये आपण एखाद्या गोष्टीचा डिसिजन घेऊन मोकळा होतो. त्या रागामध्ये घेतलेला डिसिजन हा कधीच आपल्या पथ्यावर पडत नसतो, त्याचे विपरीत परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आणि अशा स्वरूपामध्ये जर का छोट्या छोट्या गोष्टी असतील आणि याच्यामधून जर आपण आपल्या हातामध्ये कायदा घेत असू, आपण दुसऱ्याला मरेपर्यंत मारण्याची जर का आपल्याला बुद्धी होत असेल तर हे निश्चित घातक आहे आणि या नातेसंबंधांवरती एकमेकांवरती विश्वास न ठेवण्यासारखी ही परिस्थिती आहे. जर का आपल्याला राग आलेला असेल तर 100 पासून ते 1 पर्यंत उलटे आकडे मोजावेत. याचा अर्थ काही काळ एकांतात घालवावा, शांत व्हावं आणि पुन्हा त्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी सज्ज व्हावं. भेटूया पुन्हा एकदा बरोबर 9 वाजता नवीन crime स्टोरीमध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घ्या. धन्यवाद.